मंडळी नमस्कार. मंडळी, येणाऱ्या 3 एप्रिलला मोजे शिरंबे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे मैदान पार पडणार आहे. भव्य पारंपरिक 100 वर्षाची परंपरा या मैदानाला आहे. मैदानाची प्रवेश फी 1000 रुपये. बैलगाडा शर्यत ओपन मैदान. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस HF deluxe गाडी, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 41,000, 3 नंबरचं बक्षीस 31,000 आणि इतरही नामांकित बक्षीसं शिरंबे या मैदानामध्ये आहे. मंडळी, शिरंबे या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले कोणकोणते टॉप नामांकित नंदी येणार आहे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर चला या. मंडळी, येणाऱ्या 3 एप्रिलला शिरंबे या गावामध्ये मैदान पार पडणार आहे. त्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलों की धडकन सप्तंद केसरी bakasur 100% येणार आहे. त्यानंतर रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा येणाऱ्या 3 एप्रिलला शिरंबे गावामध्ये येणार आहे. त्यानंतर हारीन म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे, तो म्हणजे सातारा एक्सप्रेस बालमाही येणाऱ्या 3 तारखेला शिरंबे या मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर घरणिकेचा राजाही येणाऱ्या शिरंबे मैदानामध्ये 100% येणार आहे. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका शेवाळ्या यांचा हिंद केसरी बावराही येणाऱ्या शिरंबे मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर कळंबीचा शंभू येणाऱ्या 3 तारखेला शिरंबे मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर हिंदकेसरी पुसेगावचा मानकरी पिस्टन 2211 येणाऱ्या 3 तारखेला शिरंबे मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर सुंदर उर्फ कॉकटेल येणाऱ्या 3 तारखेच्या शिरंबे मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे, तो म्हणजे mathur 1001 येणाऱ्या 3 तारखेला शिरंबे मैदानामध्ये 100% येणार आहे. त्यानंतर हरण्या 622 येणाऱ्या शिरंबे मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर देवाभाई येणाऱ्या शिरंबे मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर लखनी येणाऱ्या शिरंबे मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर रायफल शिरसोडीचा रायफल येणाऱ्या शिरंबे मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर रायफल 8181 1 BHK फ्लॅटचा मानकरी येणार आहे. आपला सर्वांचा लाडका लारा शेटी मैदानामध्ये येण्याची शक्यता आहे. मंडळी, आपला सर्वांचा लाडका सप्तंद केसरी भारती येणार आहे. बॉस बॉस म्हणून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्या बैलाची ओळख आहे, तो म्हणजे सप्तंद केसरी सुंदरी येणाऱ्या शिरंबे मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर जीवन ड्रायव्हर निनाम यांचा हिंद केसरी सुंदरी येणाऱ्या 3 तारखेच्या शिरंबे मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले इतके टॉप नामांकित नंदी येणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की सोशल मीडियावरती बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये 1 ते 1.5 महिन्यापासून एकच चर्चा चालू आहे, सप्तंद केसरी bakasur आणि बिनजोडचा बेताज बादशाह mathur 1001 येणाऱ्या 3 तारखेला शिरंबे गावामध्ये एकत्र पळतील का? मंडळी, 100% आपल्याला mathur आणि bakasur येणाऱ्या 3 तारखेला एकत्र पळताना दिसणार आहे.
व्हिडिओबद्दल तुमचं मत कळवायला विसरू नका. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. लाखो शर्यतप्रेमींना आता एकाच मैदानाची आतुरता म्हणजे 3 तारखेच्या शिरंबे या मैदानाची आतुरता. सर्व टॉप नंदींना व सर्व बैलगाडी शर्यत क्षेत्रातल्या नंदींना येणाऱ्या 3 तारखेच्या शिरंबे मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन माहिती घेऊन. आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.